माणसांका तू धावाक लावली काय तरे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं संकेत गावकर परत एकदा लाईव्ह इलेलो असा.
कसले?
हम्म. आणि
आणि काय
वा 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 वा.
लाईव्ह मी लाईव्ह बघ.
थोडे आता दिसतच नाही लाई आणि पायी.
<coughs>
आमचे फुगडे बघतो ते गावत नाही.
तापा खोया जरा मस्तपैकी ना वाळात टोप घालतो जाऊन. भागले खातले मासे?
नको.
हम्म होय नाही.
नाही खाऊचं.
नाही.
होय. निबार तापता आता बघ. आता तर आम्ही चुकत झाली दोन चुकांता करून.
लेट करा ना. कधी जाऊया रे
बघला त्याका गालाक हात लावलो का चिडचिडलो तो.
जाता लाव संध्या दुपारी. पिंटोक नाही ना अजून?
नाही.
अगं होय.
हम्म.
होय.
हे बरोबर आहे रे विनो, बॉम्ब बरोबर आहे. शंभर रुपये बॉक्स होतो.
नका पण दाखव दाखव जरा. किती असतं?
किती ते वर
तुमचे या चरणे.
आपटूच्यात काय रे?
नाही.
कोण येतात की नाही लाईव्ह?
आपण बार हे क्वांटिटी येली का नाही यामध्ये वरच दिलो काय
पप्पा गेले कणकवले कनेडे ते दोघांका चार चार फटाकडे आणायचे होते ना.
मरणाचे असत.
फटाकडे मापच नाही रे इले वाजून देत
म्हणजे नाही पत्ता.
होयतच ना.
बोलत दादा माझे फटाके लावतलो.
बरोबर, शंभर रुपये बॉक्स आहे तो.
कधी येऊची आहात?
हो, सकाळी येते उद्या.
बबडी.
हा.
आणि हे गेले
आई ह्या कडे गेला.
कधी उद्या?
हा.
उद्या उद्या सकाळी.
तुझी आई नाडी.
थोडे गेले ना तीच म्हणतोय मी हा. एक बाजू म्हणता.
मित्रांनो दाढी करतले आज जाऊन, दाढी वाढली आहे जरा, मी पण जरा कापतोय. अजून कोण ऑनलाईन येत नाही होत.
दिसतोय काय झाला का त्यांचा जेवण जाऊया ना.
सगळ्यांका काय जागरण झाली आहे का मदनाची?
होय हो, जेव जाओ. त्या भाई दादा जाता विचार भाऊ जाता.
या.
ये ना.
हा तो जाता आता तुम्ही नको जाऊ, एकान कोणी जाऊ बस झालं.
माझी
सॉरी बाबा, मी लेफ्ट होते, तुझं नेट चालत नाहीये.
चालत नाही नेट? हय ते माका दिसता चांगलं.
आपण डान्स करूया.
दांडके तुझ्याकडे फिरलेले असतले.
माका ह्यो बँजोवालो वाजवता तो खूप आवडतो.
अरे मांजू या मांजू मांजू.
खूप खूप आवडतो तो.
ते त्याच्या डोळ्यात ते फुल पडला काय मग?
लाल होता त्रास होतो तो.
हाय राजन गावकर हाय.
नमस्कार नमस्कार. दोन गेला.
गेलो.
चष्मो लावीत नाही ना.
लाईव्ह खैसून बघतो जरा कमेंट करा लवकर फटफट.
अरे भावा तुझ्या भावाचं.
लावू गं तो चष्मा आता.
I love Shivdav.
तू कर गो. मी प्राजक्ता गावकर डोंबिवली.
अरे मी केलंय ना भावा कमेंट I love Shivdav.
Prajakta Gaonkar Shivdav भावा.
मी कणकवली घाल गो.
सगळे शिवडावचे सबस्क्रायबर आहेत काय माझे?
प्राजक्ता गावकर कणकवली.
गो तुझा ह्या गावला
काल नवीन इल्ले बारा जण इल्ले कोणतरी नवीन.
गावले काय गो?
म्हणा बाबा तू तरी भावा.
पप्पा आता डायरेक्ट तिकडे जेवकच येतात काय कसा?
तेरा फितूर.
एक नंबर.
माझं यो डोळं कामातून गेलो.
सात जेवक आधी काहीच नाही.
लावू.
काय झाला?
उजवो उजवो कमजोर नाही तर नाही लाडी.
काय माहित.
तुझे लागतं.
अंगारकी पवार कोण रे ह्या?
खा खाते का खाते का खाते का खा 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 खा.
अंगारकी पवार thank you. हाय नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही खै ना बघतास व्हिडिओ लावा जरा सांगा माका. नवीन सबस्क्रायबर वाटतं माझे. Thank you, बरा वाटला कमेंट केल्याबद्दल.
पण
खैसून तुम्ही बघता जरा सांगा. असो सपोर्ट करत राहा. महाड ठीक आहे, thank you thank you.
Wow.
असो सपोर्ट करीत राहा माका.
तिकडच्या लोकांका मालवणी आवडता म्हणून धावतो.
तुमचे गणपती गावात हा की नाही तुमच्या?
येवा आमच्याकडे वन.
कोण आहे पप्पा?
गणपतीच्या पाया पडा केव्हा आमच्या. अकरा दिवसाचा गणपती हा.
आमच्या हातावर नाही काय?
झाले विसर्जन? ओके ओके ठीक आहे.
त्या दिवशी.
आता मच्छी मटण खावा मस्तपैकी विसर्जन झाले तर.
आमच्याकडे सिंधुदुर्गात लय मजा.
पाच सहा दिवस काय खाऊक नसतलास.
काय?
<coughs>
नको रडा बाबा, नको रडा. आम्ही बाबूले माझे कोकण उदवतले माली दादा बैला धुतले बरा झाला बाय डोसले देऊन झाले.
आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकर सबस्क्राईब करून घ्यावा चॅनलला. लवकरात लवकर वन के करूचे आहेत.
आता टेन्शन गेला. आता किती महिन्याचं गो सांगले मी या? अय दीड वर्षाचो काय वर्षाचो?
तेरा फितूर मुझको चढ गया रे
हम्म? काय गो सकला ऐकतो ते त्याच्या कमेंटच बघून गेली.
तेरा फितूर.
काय?
आमचे कमेंट ऐकतच नाही संपले.
अरे हे कोणते बॉम्ब पाणी तांबे भरूचा.
काय कमेंट?
आता वर्षाचो का दीड वर्षाचो?
दीड वर्ष.
हम्म.
दीड वर्षांनी यायचो आता.
थुई थुई नसतल तेव्हा
तुमचा पण चॅनल आहे, कोणतं नाव आहे तुमच्या चॅनलचा?
हो नक्की मॅडम. चॅनलला सपोर्ट.
कसले व्हिडिओ असतात बघते नंतर जाऊन तुमच्या चॅनलला. तुमचं नाव टाकून ठेवा आणि माझ्या ऑडियन्सला सांगता यांच्या प अंगारकी पवारच्या चॅनलला पण सपोर्ट करा.
काय
ते पण कोकणातलेच असत.
ज्ञानोबा माऊली तुकाला.
ए जेवलंस काय?
हो जेवलोय.
आज काय पंचपक्वान होती जेव.
हो नक्की मॅडम.
हो तुम्हाला करतले बघा, कमेंट करतात तुमका, सबस्क्राईब करतले.
कसा
हो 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 असेच व्हिडिओ टाकीत राहा तुम्ही पण.
हम्म.
तू
काय येता येता येईल.
तब चिव तब चिव या बाई चिव या बाई. अरे ताब
कोणी लाईव्ह मध्ये दिसत. ही आमची नवीन वहिनी हा,
नवीन वहिनी
लाजता जरा लाईव्ह मध्ये हो,
जुनी झाली एक वर्ष झाला.
लाजरी आहे जरा.
लाजरी आ जरा वहिनी.
एक पोरगो झालो तरी लागता अजून ती.
हो का आमचो बाबलो. ए नागड्या हाय कर. ए बाबू हाय कर.
हाय कर सांगता.
बाबू हाय कर हाय.
हाय हाय
वहिनीचं झेल
हो बघा झील वहिनीच. ओय हाय कर. अकडी बघ, हे बघ.
तो
वहिनीचो झील तुझो कोणतो का?
ते तो ए ए
हाय माझो पुतनो म्हणून सांग.
हा.
माझो पुतनो हाय टाटा कर त्यांका.
होय गणपतीचे व्हिडिओ टाकलंय मी युट्यूब वरती.
अरे पण आता दाखव ना घरातला.
हय नेट नाही येता म्हणून जरा प्रॉब्लेम झालो हा.
हम्म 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 हम्म.
वायफाय वरती आहो, गावात नेटवर्क नाही हा. बाबू हाय कर, हाय कर, हाय बाबू हाय कर.
हाय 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 टाटा टाटा टाटा. बाबूचे आमचे ढोल दुखतात.
अरे ए त्याका लाईव्ह दर्शन बघूचा.
हम्म. जे बा आमच्या बाबूक नांगू दाखवतो का लोकांका
लाईव्ह दर्शन नाही दाखवू शकत कारण त्याकडे वायफाय जायत नाही. मी आता वायफाय वर बसलोय त्यामुळे सॉरी.
ढोल मारतो. हम्म, हम्म. अरे बाबू ह्या बघ चिऊ. ताब ताब
ओके ओके व्हिडिओ पहा, सगळे व्हिडिओ बघा.
ताब चिऊ ताब चिऊ ताब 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 चिऊ ये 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 बोलो बोलो बोलो.
ए झाडे
वा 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 वा.
पप्पा येईल.
ताब चिऊ चिऊ
Thank you thank you.
हे ह्याचे पाहुणे गेले.
चिऊ चिऊ कुठे गेला?
ह्याचे पाहुणे गेले.
अजून चार तीन जण कोणतरी लाईव्ह आहेत, कोण कोण आहे जरा कमेंट करून सांगा.
ये कडे.
खैना दिसतास बघतास माका.
देवा पांडुरंगा.
पाटल्या.
काय?
झोपातून बघतो बघा.
तुला फटाके
हॅलो. हम्म.
सगळी.
हॅलो.
आवाज नाही लोरी नाही बोललो नीट केला ती.
अ- अरे फोन नाही उचललास तो.
आईच आईच लाईव्ह दिसताय.
हे बघा आमचे काका येतात.
आ.
हे बघा सुनील गावकर, मानगावकर,
लिंगेश्वर ए
हा हा हा.
मानगावकर नाही गावकर.
ए पप्पांची ऍडव्हर्टाईज करे.
गावकर.
हो.
कोणाची वेल्डिंगची वगैरे कामं असेल तर यांका सांगा, यांचा नंबर टाकतोय. हे सगळे वेल्डिंग वगैरे कामं करतात सगळे घरांची. साधन
कोण गेलो? राजन गेलो का?
हो.
दुकान काय
मित्रांनो सात जण लाईव्ह इले आहेत.
झाला.
खैसून खैसून बघता माका सांगा जरा, कमेंट करा गावाचं नाव तुमच्या, माका पण समजात कितपर्यंत व्हायरल झालोय मी.
सजावट काढून झाली. मग आता येतास ना?
नाही.
हा.
पप्पा.
आणि तुमचं गाव पण खयचो जरा सांगा कोकणातलो.
हा.
होय होय येतो.
पप्पा पण येऊ
किती वाजले?
चौक जातास?
मनीषा हाक नाही मारला तरी.
हा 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 हा.
चौक जात चौक जातस?
करते बोलले हाक नाही.
हो.
भाग्यश्री, चौक जातस?
तू जातास काय त्यांच्या वांगडा?
अरे उद्या शेवटचं उद्या कॉलेज गो, उद्या कॉलेज
तू तर
ही आमची बहीण आहे माझी.
हा.
आ.
म्हणता चौदा तारीखला कॉलेज उद्या चौदा तारीख हा.
तुम्ही जाता?
उद्या कॉलेज आहे म्हणतो.
काय?
कोण? गौरी सांगता उद्या कॉलेज आहे म्हणून.
गाडी.
येऊन मी नाही येते कॉलेज.
हो मी भांडुपला राहतो. तुमका कसा माहित भांडुपला राहतोय तुम्ही?
तुमची गाडी. हा हा.
कॉलेज बिलेज
अच्छा भांडुपचे व्हिडिओ बघलास वाटतं तुम्ही.
उद्या सकाळी.
म्हणून आता येणार नाही कार्यक्रम. हा, पप्पांचो बी आणि बाबाचो बी आणि आईचो बी.
हा.
कोण आहे बघ, आहे बघ आहे.
गे काकी या गाणं म्हण गे. ये काकी गेली.
हा.
गे फोन ठेव नंतर बोल. थांबा तुमका आता मी एक फुगडीचा गाणं ऐकवतोय.
मम्मी मम्मी सांगे.
घ्या के गे आई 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 ये आगे ये.
माका नाही बाबा.
थांबा दोन मिनिटं थांबा, फोन इलो ती फोनवर बोलता.
वहिनी भारी बनता वहिनी.
खायची
तेव्हा तेव्हा.
थांबा तुमका व्हिडिओ चांगला गाणं ऐकवते फुगड्याचा.
खडे खडे खडे.
ये गे लवकर, थांबले मंडळी माझी.
या बाई आहे ठेव.
मन मन गाणं म्हण फुगडी.
मी फुगडी म्हणा.
हा म्हणून थांबली आहे फुगडी बघ, चार जण थांबले होत.
हो. हो कसली फुगडी आता?
म्हण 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 लवकर या.
नाही बाय आता नाही.
एक झलक मार.
कसली रे झलक गांजू.
अगे चल चल अगे लवकर तेव्हा सांगतो फुगडी म्हणा.
वहिनीक सांग वहिनी.
तुमका ऐकायची ना फुगडी जरा कमेंट करा.
अरे तू उगाच त्यांका सांगतोस माका नाही.
तुमका फुगडी ऐकायचं कमेंट करा. हो नक्की नक्की बोला प्लीज.
हो.
अगे चल ठेव फोन.
बोला आई, बोला
अगे थांब ठेव फोन.
काय बोला बोला.
अगे गाणं म्हण
छोटासा गाणं बोल.
कसला म्हणा?
लाजत काय तू?
काय पण म्हण.
फुगडीचा म्हणे फुगडीचा.
कसला म्हणू?
ये रे.
गणपती बाप्पा पाव रे मजला, पाव माझ्या नवसाला रे बाप्पा, पाव माझ्या नवसाला.
हा. कोण? ते बघ तिथं आई बघ काय म्हणतात.
सतरंगी फुले वाईन मी तुझला, वाईन तुझ्या कळसाला रे बाप्पा, वाईन तुझ्या कळसाला.
ते तो तो काका, तो काका, तो काका. ये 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 झोपलायचं. केस भरल्यान पोरान माझ्या.
कपाळाचे कुंकू दे जन्मभर, नाही मागत दुसरे रे बाप्पा, नाही मागत दुसरे.
अरे वा, काल काल पप्पांच्या ह्याच्यावर कमेंट केले, पप्पा
बस बस.
पप्पांना गाणं घातलेलं ना.
बस, कसा वाटला का तुमका?
काय केलं?
कमेंट करा लवकर लवकर.
मला आपण दुपारी जाऊया.
फोटो काढूक जाऊया म्हणून मी आज घातलोय.
काढूया दुपारी जाऊया.
संध्याकाळ उचलून घेऊन जाऊचा.
नाही काढी ना, माझा मोबाईल प्रो हा.
हा.
आता दुपारनंतर एक व्हिडिओ टाकतलोय, ब्लॉग बनवलोय, तो टाकूचो गौरी विसर्जनचो.
सध्या आमच्या ब्लॉगरला खूप जण मिस करतात, चांगले चांगले कमेंट येतात.
देव
बघूया
खूपच छान.
पावता.
नक्की.
कोण कोण असत ते.
ओके ओके.
काकी बोला हो, बोला.
म्हणा हो गाणं म्हणा, म्हणत राहू.
हो म्हणत राहू माका.
अगे म्हणत राहू तू, तुका पैसे देते अर्धे युट्यूबचे इल्यावर.
हम्म. हम्म.
<laughs>
<laughs>
म्हण म्हण चांगला.
आणि चांगला कसला रे तू? आ.
खयची गो त्या दिवशी म्हटलं ती गाणी? उडता गाणं चांगला काहीतरी
पण तिच्यापेक्षा चांगला तुका येता ना.
मग
सांग, उडता गाणं उडता.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, धावाता कंठ माझा दाटला रे, धावाता कंठ माझा दाटला रे.
मोठ्यान मोठ्यान.
जनी जागर करी देव पाणी भरी, जनी जागर करी देव पाणी भरी, पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
बाई, त्या गावडे भास्करान ह्याचो खंय ब्लॉग बघला ना, करंजे करता स्क्रीनशॉट काढून आला टाकत ना. Videos are number one and also does good working the videos.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, धावाता कंठ माझा दाटला रे.
ए ते आतमध्ये आणलं काढ सुद्धा.
बस.
बस बस. अजून कोण लाईव्ह येऊक नाही जास्त.
काय घेऊ नको.
काल इल्ले खूप जण.
Comment करत राहू नाही.
भजना भजना.
बस ना.
हम्म.
ओके.
भजन भजन आवडला.
पप्पा गाणं म्हणतास?
भजन आवडला त्यांका.
गाणं म्हणतास संक्याच्या ब्लॉग मध्ये.
आता एक व्हिडिओ करूक जाऊची आहे दुपारनंतर माश्यांची. माशांका व्हिडिओ व्ह्यूज भरपूर येतात. चला जाते आता मी ऑफलाईन, भेटाया नंतर. तीन वाजता भेटाय, तीन वाजता डायरेक्ट आता लाईव्ह. चला बाय बाय.